दाते गणपती मंदिर समोरील परिसरात आकर्षक फुलांची रांगोळी घालण्यात येऊन नंदीध्वज मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा सध्या सुरू असून सोमवारी होमविधीच्या सोहळ्यासाठी नंदीध्वजांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी दाते गणपती मंदिरासमोरील परिसरात आकर्षक फुलांची रांगोळी घालून नंदीध्वजधारकांचं स्वागत करण्यात आलं. या भागातील बाहेती डिस्ट्रीब्युटरच्या वतीनं विविध रंगीबेरंगी फुलांची आकर्षक रांगोळी साकारण्यात आली. यासाठी बाहेती डिस्ट्रीब्युटर्समधील सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. दरम्यान बाहेती डिस्ट्रीब्युटरचे मालक श्यामसुंदर बाहेती यांनी गेल्या पंधरा वर्षांपासून ही सेवा बाहेती परिवाराच्या वतीनं करण्यात येत असल्याचं सांगितलं.
अ, माझ्या ऑफिसच्या समोर नियर अबाउट आम्ही पंधरा वर्ष झाले आम्ही अ, सिद्धरामेश्वराच्या अ, यात्रेच्या होम विधीसाठी जी काठ्या जातात त्यासाठी आपण अ, पायघड्या आपल्या फुलांच्या रांगोळीची पायघड्या आपण गेल्या पंधरा वर्षापासून घालतोय. नियर अबाउट यामध्ये एक पंधरा ते वीस प्रकारची फुलं आणि एक सत्तर ते ऐंशी किलो फुलं आम्हाला लागतात आणि आमचे एक पन्नास साठ लोकांचा जो स्टाफ आहे, जेंट्स आणि लेडीज स्टाफ मिळून ते सगळे मिळून हे अ, फार उत्साहाने ते करतात आणि एक सिद्धे सिद्धेश्वरांच्या चरणी काहीतरी आपण देणं लागतो, त्यासाठी आपण हे करतो.
दरम्यान दाते गणपती मंदिर परिसरात राहणाऱ्या रहिवाशांनी देखील आकर्षक रंगावली सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.